कोंबडी बघा सकाळ सकाळी आले फिरायला, उघडली पण. आणि सकाळची अशी कोंबड्याची बांग, घरासमोरचं वातावरण बघा काय भारी आहे. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ झाले आणि सकाळचे कामं, गावच्या माणसांची कामं काय असतात, वाडा झाडणं, प्लस इकडे अंगणात झाडू वगैरे मारणं, साफसफाई, त्यानंतर मग कोणतं काम असेल त्या कामावरती निघून जाणं, ही गावची कामं असतात. तर आमच्या इकडे काय चालू आहे, वाडा आज आप्पा झाडतात. काल मी झाडला काल, तर आज आप्पा ज्यांना असं टाईम भेटतो तसं जाऊन झाडून येतात. तर मी आलो तर थोडी हेल्प करतो गावाला आल्यावरती असं. आणि आमच्या इथे बागेमध्ये लिंबीचं झाड मागच्या टायमिंगला आलो ना तेव्हा खूप छोटं होतं. आणि लिंबिणीच्या झाडाची, बाबा हे पानं कोण काढतं? वांदर काढतात की काय? लिंबिणीची वांदर काहीच नाही ठेवत. वांगी पण नेली काय काढून? वांगी काढली नाही त्यातली? एवढं कुडण करून पण आहे ना वांगी वगैरे घेऊन जातात वांदर आमच्याकडे. वरपर्यंत साड्या लावलेल्या आहेत तरी पण वांदर येतात. आणि ह्या कढीपत्त्याची हाईट मी येतो त्यावेळेस वाढलेली दिसते. खूप मोठा होऊ दे, मस्त झाड मस्त होईल. त्याला त्याला थोडासा सपोर्ट करायला पाहिजे. थोडं त्या साईडला वाकडा झाला आहे, थोडा इकडे राहिला, आता राहिला, असं सरळ गेला पाहिजे वरती. कढीपत्त्याचं झाड आहे इथे. आणि तोंडल्याची वेळ ही अशी आतले सुकलेत, आता हे नवीन येतील वरती पालवी. हे बघा, हे तोडायला लागते काय आपण हो? हे वेळ हे सुकलेले. हां ठीक आहे. कुठे कुठे आहे म्हणजे वर आतमध्ये सुकलेली आहे, ते वरती हिरवीगार आहे बघा, ज्याच्यावरती तोंडली लागले ते बघा. आता काढली काय? आता काढली तोंडली? आता आहेत कुठे कुठे आहेत काढली नाही. भाजी चालूच असते तोंडल्याची. हे इकडे खाली सुभाषचं घर आहे, त्याच्यावर मागे घराच्या मागे ना बाग भरपूर आहे बघा. इथे टोमॅटो लावलेले आहेत, इथे वांगी आहेत, इथे नारळ, केळीची तर बाग आहे, बाग पूर्ण. आपण हे पसवतात काय? हा पसवतात
गेले ते अमोर झाले ते गेले ते.
ती केलं मोडून गेली, मोड झाली ती.
आमच्या इथे दोनच आहेत. एकदा पसरल्यावरती परत नाही ना येत,
परत नाही, ते मरून जाते.
मग ते मरून जाते केळी. बघा पानं बघा कसली मोठी आहेत. केळींचं लय मोठं बेट होतं ते बघा, जसं तिथे आहे ना सगळीकडे पसरलं आहे, पुढपर्यंत आहे. सुभाषच्या घरचं मागची बाजू आहे. मागे कसं पाणी वगैरे असतंय थोडं, तर केळ चांगली होते. आणि बैल आज काढलेले आहेत बाहेर, आता सोडत नाही कोण, बाबांच्या पण हाताला लागले त्यामुळे मारायला येतात ते. अब आता सुका चारा खातात, मस्त चरतायत बघा कसे. इकडे छोटासा पाडकू आहे, तो पण मारायला येतो, शिकला. याची जमीन करणार आहोत
जमीन आता करायची, आता नाही जमीन करणार, पण जमीन करायला लागणार.
मे महिन्याकडे. वाड्यात खड्डे भरपूर पडले ते बघा. कारण आमचे आता उन्हाळ्याचे पण बैल इकडेच बांधलेले असतात, नाही तर अगोदर कावान काढायचे. आता कावान नाही काढत आपण हो.
कावण नाही काढत आता.
शेती करायची तेव्हा कावान काढायचे, म्हणजे कावनाचं जेवढं पण ते असतं ना सल्दी वगैरे, ते सगळं मग शेतात जाळायला घेऊन जायचे. आता नाही करत शेती ना, त्यामुळे इकडे वाड्यातच असतात. असे इकडे दोन इकडे भिंत एक, इकडे एक भिंत, बाकी अशा कवाड्या बनवायला लागतात. कवाड्या म्हणजे ही सल्दी बोलतात त्याला, ही सल्दी आणि ही इकडे कवाडे आहेत. म्हणजे जे दरवाजा आपण करतो ना तो कवाडी ही बघा, आणि ते बेड बाहेर येते, आणि तिथून आली ती गुरांची पांदल. <laughs> अशी सगळी नावं आहेत. गुरांचं जेवण चालू आहे, सकाळचा नाश्ता. नाश्त्याला पण गवत, दुपारी जेवायला पण गवत, पेंडा आणि गवत फक्त खातात. बघा लगेच मारायला येतात. आता हे बैल म्हणजे हा वासरू आहे ना, हा पाडा आणि गाय आम्ही असं पोसायला देणार आहोत. कोण पाळणार असेल ना तर त्यांना देणार. बघूया आपल्यातच कोण असेल ना तर देव, असं ओळखीत कोण असेल तर. म्हणजे कसं ज्याला खरंच गरज आहे ना त्या व्यक्तीला द्यायची. म्हणजे गुरं तो पाळू शकतो, शेती करतोय आणि तो गुरं तर पाळणार, कारण गाय आहे.
गाय आमची पाडेच घालते. पहिला पहिला घातला नाही, पाडाच घातला नाही. आणि आमच्याकडे जेवढ्या पण गायी होत्या ना, सगळे पाडे पाडे पाडेच घालतात. ती एकच एका गाईने घातला ना पाडी, ती पण पाडेच घालायला लागली आता. पहिला पाडा आहे तो, म्हणजे ते दोघांना पण देणार आहोत. म्हणजे अजून पाडा लहान आहे, पुढे अजून चांगला भरेल तो, पावसाळ्यात चांगला होतो. म्हणजे हिरवा चारा वगैरे भेटतो ना त्या टायमिंगला. मला वाटतं ह्या वर्षी नाही, पुढल्या वर्षी त्याला नांगरात धरतील, मस्त व्यवस्थित होईल तो पाडा. आणि हे सगळं पाडे आहेत ना, ते एकच गायचे आहेत. एवढी हाईट आहे, गावठी बैल आमचे. आणि गाय गाय आता व्यायला येईल काय माहिती नाही, व्यायली तर मस्त दूध वगैरे प्यायला भेटतं गावाला. पण आता इथे सांभाळायला कोण नाही आहे. बाबा वगैरे, बाबांच्या हाताला थोडं लागलं आहे आणि आप्पा आहेत खूप हे म्हणजे बाकीची कामं तर आहेत, पण बैल ठेवले नाहीत तर. हा आपण आता हे देणार आहेत ना बैल, गाय आणि पाडा.
हां, गाय तुम्हाला काय सांगितलं? गाय नाही पाडा सांगितलं ना?
हां.
गाय नाही पाडा सांगितलं ना?
हम्म.
मग तेच त्यांना सांगायचं घेऊन जा म्हणून.
हम्म. कारण गुरं ठेवलेत का माहिती आहे, गुरं आहेत म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी थोडी धडपड करतात. म्हणजे काय पेंडा आणणं, गवत आणणं, त्यांचा वाडा वगैरे झाडणं,
काय सांगितलं ना हो? गण्या गण्याने काय सांगितलं?
म्हणजे हातपाय चालू असतील ना माणसाचे, काम केलेले माणसं आहेत सगळे घरातले, त्यामुळे काम नसेल तर मग घरीच बसणार.
पेटली भाव असा असा असतील ना?
हे बघा बाबूची आई पण आले.
औषध घ्यायला तरी मला औषध नाही लागलं तर त्याच्यापासून काय
भाकरी भाजलीच घे.
नाही.
नाही.
हां.
नाही वाजली, डाळ टाकली.
बाबा तुमच्या हाताला कुठं लागलं दाखवा.
हा?
हाताला.
हा इकडे.
हे बघा, इथे दुखतो ना जास्त.
हा दुखतो इथे. मग इकडे.
होय रम्या, उद्या सुंबीला जाणार आहे भाजी
हां, हे सुजलेत पुढचे पण बोटं,
हे ते तसेच आहेत.
बिजीला?
ते बांधलेले आहेत ना, त्यामुळे ते जास्त हे झालेत.
त्याच्यामुळे पुढे हे होतं. बघायचं सौरवून कोणती तरी आणली.
काय बोलतेस?
भाजी बिजीला उद्या जाणार आहे?
बघूया, विचार चाललाय.
होय, बाबा जाणार आहे म्हणून म्हणतात पिशवी बिशवी काहीतरी घेशील.
कधी सकाळच्या गाडीला जाऊया?
सकाळच्या गाडीला झालं.
पहिल्या गाडीला जाऊ.
पहिल्या नको, नऊच्या पहिले कुठले सातशे.
नाही, नऊच्या जाऊ मग, 10 वाजता येऊ.
नाही, 9 वाजता गेले लागते, 9 8:45.
कोंबडी उघडलीस घे.
उघडली ना?
या कोंबड्याला झाकतेस काय गे याला?
अरे होय,
मग शिरगोली डोलगाय मोठं की
ते पण मोठा आहे.
त्या ते शिरगोली वाकडी नाही झाली. तो कोणाचा आहे पांढरा?
गण्याचा चष्मा.
ह्याला अननस आला होता काय गे?
हा.
अननस आला होता ह्याला?
काय?
अननस आला होता काय?
नाही, नाही आलेला.
नाही,
काय झाले त्याला कोण नसावं.
एकच आहे फक्त, वरती वरती येते, पण त्याला काय फूल वगैरे काहीच येत नाही.
एक मी आला.
हे असे काटे असतो त्याला. आणि ह्या वर्षी नवघराला फणस नाही आमच्याकडे.
काय कसं झालं कोण काय आणि काय केला?
कोणाकोणाचे लागलेत पण ते एवढे नाही, कुठे कुठे धरलेत. आणि हे कृष्णातांचं कलम, यावर्षी काहीसे आंबे आहेत ते
मग काय ते टाक.
अजून आंबे पण धरलेत आणि नवीन तोर पण आला आहे, म्हणजे ते आंबे पुढे जातील, हे तर भेटतील खायला. हे बघा इकडे अशी लाकडं भरलेली आहेत मागच्या बाजूला, वरच्या बाजूला आमच्या. आणि हे इकडे कोनवडी, कोंबड्यांचं घर, जी कोंबडी आता गेली फिरायला. हे असं मागे थोडं पावसाळ्यात असं पाणी वगैरे पडू नये त्यासाठी असं सप्पर केलेलं आहे. सप्परा सप्परा छप्पर बोलतात इकडे. एक्स्ट्रा पडवी, इकडे पाऊस वगैरे येणार नाही, डायरेक्टली बाहेर पाणी पांदळीत. काय बोलतेस गे?
घास घेतो मग.
हां,
घास.
भाकरी वाजलीस काय?
नाही भाजी अजून. ते वाटतं कामाला झाले.
पाडा बाहेर आला, आतमध्ये बांधलेला होता तो. हे गवत आहे आणि हे गुली, कुळदाचं गुली आहे, कुलीत झोडलेलं आहे ते असं बांधून ठेवायचं, गुरांना खायला कामाला येतं हे सगळं. हा मागचा परिसर. आणि हे बघा, ह्या वेळी आहेत ना, असे भारे बांधायला, गवताचे भारे किंवा जे आपण कवल तोडून घेऊन जातो ना आपल्या शेतात, तर तिथे पण हे बांधायला कामाला येतात वेळी ह्या. आणि हे असं तुळशी वगैरे लावलेल्या आहेत सगळ्या. हे असं मागचं घराचं असं काहीसं वातावरण, पुढे तिकडे चौकी आहे आमची. तर चला, हा छोटासा एक व्हिडिओ होता सकाळचा, मस्त थोडं वातावरण वाटतं. तर चला, हा व्हिडिओ इथे सेंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय. वांदर आलेत वाटतं, वांदर आता डायरेक्ट येतात, माणसं बिनसं बघित नाही आता. डायरेक्ट या पेरविणीवरती पेरू काढायला येतात, इथे या नारलीवरती येतात, तिथून ते पेरविणीवर. आता काल आमच्या इथली ही जास्वंद आहे ना, जास्वंदीचा पाला हे बघ असा वरपून घेऊन जातात, कसं फक्त काड्या काड्या ठेवली नाहीत, त्या जास्वंदीला फुल यायला पण देत नाहीत. चला बाय बाय.